नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनेलवर. मित्रांनो, आज माझ्या एका जिवलग मित्राने मला एक त्याचा किस्सा सांगितला होता. झालं असं, तो गावाकडे राहतो. एक दिवशी त्याच्या घरी पाहुणी आली होती. ती शहरात राहणारी, दिसाय देखणी आणि तरुण सुंदर होती. साडीमध्ये तर ती अजूनच खुलून दिसायची. हा तसा बिनलग्नाचा होता. याचं काही लग्न जमता जमत नव्हतं. खूप मुली पाहिल्या आणि खूप पाहुणे रावळे येऊन गेले. मात्र हा रंगाने जरी सावळा असला तरी स्वतःला अगदीच जणू काही पैलवान असल्यासारखं ठेवलं होतं. घरची परिस्थिती चांगली नव्हती आणि काम वगैरे असल्यामुळे त्याला मुलीच पसंत करत नव्हत्या. एक दिवशी त्याच्या नात्यातली एक पाहुणी त्यांच्या घरी आली. तो पाहूनच घायाळ झाला आणि काय पण करून आज रातच्याला आनंद हिच्यासोबत घ्यायचा असं त्याने मनाशी ठाम केलं. मग पुढे काय काय झालं त्या रात्री, तीच कथा आज मी तुम्हाला त्याच्याच तोंडातून सांगणार आहे. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. चला तर मग ही कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित, सगळे मला अभ्यास म्हणायचे. साधारणतः ही कथा काही महिन्यांपूर्वीचीच आहे. त्यावेळेस उन्हाळा होता आणि उन्हाळ्या सुट्टीसाठी माझी मेहुणी शहरातून गावाकडे आली होती. दिसायला जरी तरुण आणि देखणी असली तरी ती पण अजून बिना लग्नाचीच होती. आणि ती गावाकडे आल्यावर माझ्या आईची जुनी आजीची साडी तिने घातली होती आणि ती फोटोशूट करू लागली होती. त्याच्यामध्ये अजूनच देखणी आणि सुंदर दिसायची. मी मात्र घायाळ होतो. ती मला पाहून लाजायची आणि बोलत नसायची. मात्र तिला पाहिल्या पाहिल्याच माझ्या मनात एक वेगळाच आनंद निर्माण झाला होता, कारण की जेवढी ती लाजत होती तेवढाच मला अजून आनंद देणार होती. आमचं एवढं काही बोलणं चालणं झालेलं नसायचं. मात्र ती नेहमी मला दाजी म्हणायची. तिचं तसं बोलणं पाहून मी घायाळ व्हायचो. आणि झालं असं, त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, तिला मी गाव दाखवावा असं तिची खूप दिवसापासून इच्छा होती. सकाळपासून ती माझ्या मागे लागलेली. म्हटली की दाजी, आपण दोघं जाऊया गावाकडचा परिसर पाहायला आणि मला माझ्या मोबाईलमध्ये फोटो पण घ्यायचे आहेत, माझ्या सगळ्या मैत्रिणीला दाखवायचे आहेत. मी नेहमीच सगळ्यांना सांगते. मी म्हटलो, आता दिवसा नको, रात्रीच्या वेळीस गाव खूपच सुंदर दिसतो. आपण गावाच्या त्या डोंगरावरती जाऊया, तिथून गाव बघा कसला सुंदर दिसतो. असं मी खूप काही बोललो. ती खूपच आनंदित झाली होती. म्हटली, वा, मला असंच पाहिजे होतं. मग काय, मी तिला खूप सारे किस्से सांगू लागलो. आधी ती लाजत होती, मात्र आता चांगलीच मला खेटून बसली आणि मला बोलू लागली होती. तिने जसा मला स्पर्श केला तसं माझ्या अंगामध्ये एक वेगळंच पण जाणवलं आणि मला कसं तरीच व्हायला लागलं. मात्र आता ती मला चांगली साथ देऊ लागली. संध्याकाळी 6-7 होतेत नाही तोपर्यंत मी म्हटलं, अगं चल ना, आपल्याला बाहेर जायचं आहे. त्यावेळेस ती म्हटली, थांब, मी चेंज करते आणि फ्रेश होते. तिने मेकअप वगैरे केला आणि आता तिने जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घातली होती. त्याच्यामध्ये ती अशी काही दिसत होती की मी स्वतःलाच थांबवू शकत नव्हतो. मात्र मी कसं तरी स्वतःला कंट्रोल केलं आणि म्हटलं, काही पण करून आज संध्याकाळीच काम करायला पाहिजे. मी तिला घेऊन गाडीवरती गेलो. ती माझ्या बाजूला चिकटून बसली होती. मात्र माझे इकडे हाल बेहाल होऊ लागले होते. गावाच्या डोंगरावर मी तिला चालवत नेलं आणि तिथून म्हटली, वा, हे पाहण्यासाठी माझे डोळे किती आसुसलेले. शहराकडे असले वातावरण पाहायला मिळत नाही. आता थोडं थोडा अंधार होऊ लागलेला. तोपर्यंत तिने माझ्यासोबत खूप सारे फोटो काढून घेतले आणि मी पण तिचे खूप सारे फोटो तिच्या मोबाईलमध्ये काढले. त्यावेळेस संध्याकाळी गावातल्या लाईटी लागल्या आणि गावातलं ते नयनरम्य पाहून दृश्य ती भारावून गेली आणि म्हटली, असं वाटतं इथून जायलाच नको. वरती थोडीशी बाग टाईप होतं आणि लोकांना बसण्यासाठी कट्टे वगैरे होते. त्याच्यावरती आम्ही बसलो आणि इकडच्या तिकडच्या गप्पा रंगू लागल्या. माझं मन खूप करायचं पण माझी हिंमत काही होत नव्हती. शेवटी मी हिंमत केली आणि विचारलं की तुझा कोणी मित्र, बॉयफ्रेंड वगैरे आहे का? असेलच, तू शहरात राहणारी, त्याच्यात एवढी सुंदर दिसायला देखणी. त्यावेळेस ती माझ्याजवळ आली, म्हटली, नाही, माझं अजून तसं कोणी नाही. मला शहरातली लोकं जास्त आवडत नाहीत, खूपच अशी मेंगळे असतात. त्यावेळेस मी म्हटलं, मग तुला कसा जोडीदार हवा आहे? अजून तू लग्न पण नाही केलं. त्यावेळेस ती माझ्याकडे बघून म्हटली, हो का, तुला सांगू? मी म्हटलं, हां. ती म्हटली, सेम टू सेम तुझ्यागत दिसायला देखणा, रुबाबदार आणि असलं तुझ्यासारखी बॉडी असणारं. मी मात्र घायाळच झालो. मी म्हटलं, खरंच का माझी चेष्टा करते? त्यावेळेस ती म्हटली, खरंच रे, मी तुझी कशाला मस्करी करेन. मग आम्ही खूप वेळ असंच बोललो आणि तिने आता चांगलंच मला मनावर घेतलं. मी तिचा हात हातात घेतला आणि म्हटलं, तू किती गं सुंदर आहे. तुझ्यासारखी मैत्रीण जर मला असती तर मी तिला सगळी हौसमौस पूर्ण केली असती. तू आल्यापासून मला चैनच पडत नाही आणि माझ्या मनात जणू काही लाडूच फुटत आहेत. माझं खूप नशीब आहे की तू माझी मेवणी आहे. मात्र नशीब असून काय उपयोग आहे, नुसती नावाला मेवणी आहे. मात्र तू तर माझ्याशी लग्न नाही करणार, मला माहीत आहे, कारण की मी एकदम गावठी गावंढळ आणि असुशिक्षित. त्यावेळेस ती म्हटली, अरे तसं काही नाही, तू पण मला खूप आवडतो. मात्र इकडे गावाकडे काम वगैरे नाहीत. आपलं लग्न झाल्यावर कसं होणार ना? तू जर चांगल्या नोकरीला किंवा काम वगैरे पाहिलं तर मी तुझ्यासोबतच लग्न करेल. असं म्हणताच मी वेडापिसाच झालो. मग काय, तिने माझा हात तिच्या हातामध्ये घेतला. तिचा हात अगदी मुलायम जणू काही कापसासारखा होता. ह्याच्या आधी माझ्या आयुष्यात असं कोणीच नव्हतं आलं आणि एवढ्या प्रेमानं, इतक्या लाडीगोडीनं मला कधी कोणीच नव्हतं बोललं. त्यामुळे जे होतं मला त्याच्यात आनंद भेटू लागला होता. आता संध्याकाळ चांगलाच दाटला होता. डोंगरावर पण एकच लाईट होती आणि ती पण लागली होती. ह्यावेळेस तर इकडे कोणीच नाही येणार. माझ्या आणि तिच्याशिवाय इथे कोणीच असणार नाही.
हे मला माहिती होतं. मी म्हटलं, तुला भीती वगैरे वाटते का? त्यावेळेस ती म्हटली, मला भीती अजिबात वाटत नाही, कारण की तू माझ्यासोबत आहे तर कोणाची भीती आहे. तिने मला घट्टच असा माझा हात धरला आणि तिने डोक्यावर माझ्या खांद्यावर तिचं डोकं ठेवलं होतं. त्यावेळेस मी मात्र घायाळ झालो. बोलता बोलता असाच विषय निघू लागले आणि पहिल्यांदाच मी तिच्या ओठांवर ओठ ठेवले. त्यावेळेस मात्र तिला ह्याचा सगळा अनुभव असल्यासारखं मला वाटलं. मात्र मी नवीन होतो. त्यावेळेस मी पूर्ण लाजू लागलो. तिने अजिबात लाजू नको, हे दिवस पुन्हा येणार नाहीत, मी तुला पुन्हा भेटणार नाही, जे आहे त्याच्यात आनंद घे असं म्हणायला सुरुवात केली. मग काय, मी थोडीच आता थांबणार होतो. तिथंच मी तिला लाल करायला सुरुवात केली आणि चांगलंच मी तिला लाल केलं. तिला माझी करण्याची पद्धत खूप आवडली आणि म्हटली, मला तर हेच पाहिजे होतं. जरी तू राखट आणि निबर, तू दणकट असला तरी तुझ्या हातामध्ये एक वेगळा स्पर्श आहे. मग काय, मी थोडीच आता थांबणार होतो. ती पाहुणी शहराकडची होती तरी मला ती खूपच आनंद देऊ लागली. मी तिला तिथेच आडवं केलं आणि माझं मुसळ तिच्या हातात दिलं. ती म्हटली, कमालीचंच आहे रे तुझं मुसळ, असं वाटतंय की ह्याला सोडूच नाही, असंच घेऊन बसावं असं वाटतंय. त्यावेळेस मी म्हटलं हो. हळूहळू मी तिची छकुली लाल करू लागलो. तिच्यामध्ये कमालीचाच बदल झाला होता. आणि मग काय, मी जसा तिला आनंद देऊ लागलो ती अजूनच वेडीपिशी झाली आणि तुझ्यामध्ये एक वेगळेपणा आहे, तुझ्यामध्ये एक वेगळंच मला सुख भेटतं असं ती म्हणू लागली. मी दिला बसून आणि लागलो देवाला दणके. माझ्या दणक्याने ती वेडीपिशी झाली. दणक्यावर दणके देऊन मी त्या दिवशी तिला त्या रात्री दोनदा ते तीनदा मी तिला शांत केलं. आता संध्याकाळचे 10 वाजले होते. ती म्हटली, आता बस झालं, दमून गेलास तू, पूर्ण घामाघूम झाला. तरी मी म्हटलं, थांबव ना काही वेळ. त्यावेळेस ती म्हटली, नको, आपली घरातली सगळी वाट पाहत असतील, तुला काय आहे, तू रात्रभर जरी थांबलं तरी तू म्हणशील अजूनच थांबू. मात्र त्या दिवशी जी तिने सुख दिलं ते जगातील सगळ्यात वेगळं सुख होतं. माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदाच असं काहीतरी मला भेटलं होतं. मात्र तिथून पुढे ती 2 दिवसानंतर निघून गेली. मी तिच्या आठवणीत व्याकुळ झालो. आयुष्यात पुन्हा कधी भेटते असंच झालं होतं. मात्र तिकडे गेल्यानंतर ती मला विसरून जाईल असं वाटलं. लगेच तिचा गेल्या गेल्या फोन आला आणि तुझी आठवण येते असं म्हणू लागली. तिथून पुढे आता 2 ते 3 महिने झालं, आज आम्ही रोज फोनवर बोलतो आणि ती लवकरच माघारी येईल मला भेटायला अशी मी अपेक्षा करू लागलो. तर कशी वाटली तुम्हाला ही तुमच्या लाडक्या मैत्रिणीच्या मित्राची कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.